मोर हा नाचतो नाचतो कुंजवना, मोर हा नाचतो कुंजवना, मोर हा नाचतो कुंजवना, मोर हा नाचतो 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 कुंजवना, मोर हा नाचतो कुंजवना, मोर हा नाचतो नाचतो कुंजवना, मोर हा नाचतो नाचतो कुंजवना, मोर हा नाचतो कुंजवना, मोर हा नाचतो कुंजवना, मोर हा नाचतो नाचतो कुंजवना, मोर हा नाचतो नाचतो कुंजवना.
आज मला कानाने भेटायला बोलावलं होतं, पण अजून कानाच कुठे आला नाही. कुठे गेला असेल काना? अगं बाई, घरी माझ्या सासू सासरे पण वाट बघत असतील. अजून काना पण कुठे दिसत नाहीये. जाते मी.
कुंजवनी मी श्रीहरी खेळ खेळतो गराधे नाना परी, भेटण्या ग आलो तुला यमुना तीरी, जाऊ नको माघारी, भेटण्या ग तुला यमुना तीरी, जाऊ नको माघारी. गाई गुरे घेऊन गेलो मी ग कुंजवनी, उशीर झाला परी. पेंड्या सुद्धा मला घेऊन केला चेंडू पडी, धाव यमुना तीरी. नंद यशोदेला काही कळेना, तुझी माझी भेट ही झाली यमुना. आलो मी राधेया स्वप्न नगरी, जाऊ नको माघारी.
कान्हा, किती हा वेळ कुठे होता?
मी कुंजवनात गाईवर आलो होतो.
कान्हा, ठीक आहे. कान्हा, आता मला पण वेळ होतोय, मी पण आता निघते.
हा मॅडम.
वसुदेव देवकीचा ताणा, नंद यशोदेचा कान्हा, भक्तांचा कैवारी आणि राधेचा श्रीहरी, अर्थात श्रीकृष्ण भगवान तो मला मानतात. पण कंस मामाला मारण्यासाठी आणि धर्माच्या रक्षणासाठी हा अवतार मी धारण केला आहे. युगांयुगे ह्या भुवरी माझी नाना रूपे आहे. अनुरेणूतून कणाकणात मनामनात माझं अस्तित्व आहे. असंख्य भक्त मला दगडधोंड्यातून शोधत बसतात, पण त्यांना ठाऊक नाही की मी बसलो आहे. अरे पण आज पुन्हा एकदा मथुरेचा बाजार, फुकट दही दूध खाऊन कंस माजला आहे. पण आता नाही, पण आता दह्या दुधाचा बंदोबस्त करण्यासाठी गवळणींना अडवलं पाहिजे, तरच गोकुलचं गोरस गोकुलात रा गोकुलात राहील. ही कामगिरी माझ्या माझा मित्र सुदामाकडे सोपवायला हवी. प्रथम त्याला करून पाहतो. सुदामा, अरे सुदामा,
आलो आलो देवानो. देवानो देवानो, मला एवढ्या एकेकी बोलवण्याचे कारण?
सुदामा, तुझ्यावर एक कामगिरी सोपवणार आहे.
कोणती कामगिरी?
सुदामा, गवळणी सारं गोरस घेऊन मथुरेच्या बाजारात जातात आणि तिकडे त्याचा बाजार भरतो आणि तो कंस तिकडे माजला आहे. पण मात्र आपलं गोकुल भुकेने व्याकुल होतं, हे कुठेतरी थांबायला हवं आणि यापुढे आपल्या गोकुलाचं गोरस गोकुलात राहायला हवं आणि माझं गोकुल आनंदी राहावं म्हणून साऱ्या गोपिकांना अडकवून त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे. हा माझा आदेश यांना निश्चित सा- निश्चित सांगा. जर नाही ऐकला तर माझा दावा घ्या, निश्चित येईन.
ठीक आहे देवानो, तुम्ही गोकुलात जाऊ, काय करू नका.
येतो मी.
या देवानो या. अरे माझ्या कर्मा, अरे एवढी मोठी कामगिरी घेतली आहे, माझ्या नेट्यान झेपण्यातली नाही आहे. त्या गवलनी मी एकटा बोलू काय घेऊन घेतली की तिकडे धुमली बिवली तर फुगवतील नाही काय हो? नाही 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 नाही, जमणार नाही. प्यांद्याला बोलवलेलं पाहिजे बाबा. का भारी जोर करतो सगळ्याच्यात. असल कुठं तू? तुम्ही काय बघितला काय हो? नाही काय हो, बोटा जोडतो सगळ्यांची. हाक मारतो त्याला, थांबा. अरे हे मतलब प्यांड्या रे प्यांड्या,
काय रे काय?
तू हाय काय?
मी हा इकडंच हाय.
तू ये लवकर, ये
आलो आलो आलो.
ये ये.
मी तिकडनं आलो, तू इकडनं गैर आलास.
तू वरच्या अंगाला आणि खालच्या अंगाला म्हणून खालनं आलो.
तरी म्हटलं तुला कालचा तुझं बाहेर दिसतंय.
खालत त्या खालच्या अंगाला काय गावत काय?
काय
मग कसं पातळ झालंय की नाही बघ.
काय बोलतोय? बघू बघू बघू, ते दाखवत पण नाही.
हा? असं काय बघतोय? अरे बोलव तरी का त्याला चांगलं.
अरे बोल नाही ना, कारण नाही. ये इकडे ये, सांगतो ये.
काय आहे कोण कोपऱ्यात
कोपऱ्यात मग ऐकले नाही पाहिजे अजिबात.
सोयीच आहे वाटत.
मग अरे गोकुलच्या गवल्यानी गोरस माठ घेऊन कंसनगरी जातात.
हा हा जाऊ दे.
अरे जाऊ दे ग, देवांना आवडलं नाही.
मग काय त्यांना त्यांचा काय आवडलं त्याला?
अरे मग गोकुल उपाशी असताना त्या कंसनगरी दही दूध विकतात हे त्यांना आवडलं नाही.
हा पण बरोबरच आहे.
अरे बरोबर आहे म्हणून आपल्याला त्यांनी अडवायला पाठवलं.
अडवायला एवढा गवळणी माझ्या भाऊ एकट्या होण्यातलं नाही.
मग मग अरे असं काय बोलतो?
मग काय एकट्याला जमणार आहे?
अरे मी म्हटलं माझ्या पाठी मित्र आहे म्हणून मी खंबीर.
खंबीर कसला माझं बघ सपाट.
अरे वा, काय मिळाला तुला आता जती का तिकडे पोरी दिसला की धावतोच बरं रे.
मग तर बरं मला जमत दाखवण्यासारखं नाही आहे पण.
बघू त्या वाद मला दाखवत नाही.
हा मग मग तुला जमन
होय काय, मला जमत नाही म्हणून मी तुला बोलवलंय.
मला का बाबा जमण्यात नाही येत आहे, तरी पण थोडी थोडी मदत करी.
काय बोलतोस? थोडी नको, आजभर एवढी मोठी भेटली तेवढी कर.
आज बोल
मग भरून घ्यायचं आहे तर काय
ठीक आहे, जमल मला पण.
जमल बघ.
नको ना
का रे
वाकड्याला बोलव,
तू बोल तुझा पंटच.
वाकड्याला बोलवायलाच लागेल.
मग आता वाकडं कसा करते बघ.
वाकड्या काय?
त्या वाचा चालला वाकडाय.
अरे वाकड्या रे वाकड्या.
झालं तुला काय? अरे पिंड्या सुदामा बोंबलाया झालं तुला काय? कपिलाला माझ्या रानवणी शोधतो मी हाय. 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 बोंबलाया झालं तुला काय? अरे पिंड्या सुदामा बोंबलाया झालं तुला काय? कपिलाला माझ्या रानवणी शोधतो मी हाय. कपिलाला माझ्या रानवणी शोधतो मी हाय.
उठता सकाळी धावत गेली, शोधता माझी दोन्ही सुटली. उठता सकाळी धावत गेली, शोधता माझी दोन्ही सुटली. शोधून शोधून दमलो मी पाय, अरे काय सांगू तुला, शोधून शोधून दमलो मी पाय, कपिलाला माझ्या रानवाणी शोधतो मी आय, कपिलाला माझ्या रानवाणी शोधतो मी आय.
काय वाटतं? हाय हाय मेली बॉम्बार्डिया वासाडी.
कोण काय सांगू तुला काय माहित आहे का?
मग तो जाऊ दे.
मला काय माहिती आहे?
अरे मेलो जो.
अरे मी विचारलाय तुला सांगायचं आहे ना?
अरे तो जाऊ दे. अरे
मला थोडकच माहिती आहे, तुला सर्व माहिती आहे, सांग बरं.
तर राहू दे, तर राहू दे बा.
बरं मला एकदा कानात सांग, कानात त्याला मी सांगतो.
अरे मेलो, तुम्हाला काय सांगू म्हणजे
काय सांगतो साय?
माझी कहाणी बा.
सांग बघू.
अरे सकाळी सकाळी उठलो उठलो आणि गेलो गेलो जंगलात
केवढी कुठं गेलास? कुठं कुठं गेलास?
गेला जाऊ नको आता.
जंगलात गेलो.
खाली गेलास तर
अरे कपिला धाव, मी तिच्या मागणं धाव, पाय हा माझा मोडलेलं.
हा
कपिला धाव, मी तिच्या मागणं धाव. आणि बोरीच चाल रे. मी आपला गेलो गेलो.
बोरा काढली का तू? एवढी एवढी बोरा होती ना, मग काय बोरा ना काढली?
अरे तंगडी तुझी मी अरे असा गेलो असा
तुला हाय काय बघ तंगडे, हाय हाय
हाय मग
गेलो असा गेलो
गेला पुढे दिसली
का जातोय बघ.
आणि गेलो ना, नार काटत हा धोतर अडकला, फाटला का नाही डार्कनचा.
त्या मायला सुटलेला हाय.
बघू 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 धोतर पण बघू.
ए बा. हा झाला काय, झाला झाला. मग पुढचा बी गेलाय बरोबर.
त्या वाचवायचा दिसतोय.
तुला बरोबर पण सांगतो, पुढे गेलो.
का करता आपल्या पुढे कासला मागता म्हणते म्हणतो.
मागचं सपाट असला तरी काय होतंय?
अरे सांगतो काय, बोरीच्या पुढे गेलो ना, जो दिसली काजरीवाली
मग घेतला का नाही, बांधला का नाही, गुरगडला का नाही, झालं नाही कडे.
तरीच म्हटलं फटका ओळखीचा दिसतोय.
म्हणून तुम्हाला बोललो बोंबलाया झालं तुला काय, अरे पेंद्या सुदामा बोंबलाया झालं तुला काय, कपिलाला माझ्या रानोवणी शोधतो मी हाय, कपिलाला माझ्या रानोवणी शोधतो.
लावली काय लावली?
आपण ती तुझ्या पुढं होती, ती तुझ्या रानात कशी नेली?
सांगितलं ना आता माझा अडकला ना धोतर काट्यात. तर जाऊ दे,
मी आला जप सांगणार तुला काय डोलं नव्हतं चालताना?
तर जाऊ दे, मला आधी बोलवलं कशाला एवढं घाई घात मेलो.
अरे बोलवण्याचं कारण लय मोठं हाय,
लय मोठा आहे, लय मोठा, एवढं मोठं एवढं पण नाही.
एवढं एवढं
एवढं पण नाही एवढं
ते बघ केवढं एवढं.
अरे बोल सांगता का नाही हाय
सांग तुझ्या.
सांग सांग बाबा त्याला.
अरे गोकुलच्या गवळणी
सावकाश, माझं सगळं याच्यावर आहे बाबा.
ते दुसरा पण गाडीचा टेकू दे त्याला,
देव काय
नको पाठी लावला तू, नको नको राहू दे.
मागणं कशाला?
पुन्हाच घे,
सांग सांग
हा आता टाक खांद्यावर बाबा हा सगळं याच्यावर आहे.
मोडणार नाही ना. गोकुलच्या गवळणी दही दुधाचे गोरस माठ घेऊन मथुरे बाजारी जातात.
मग जाऊ दे, आपल्या बाबाचं काय जात
तुझ्या आईला बोलतात हाय पुढं हाय हाय पुढं.
देव देव काय
जाऊ जाऊ
अरे गोकुल उपाशी असताना त्या तिकडे कौन कशाला जातात?
मारला निसता मार काऊ निसता मारला एवढा आहे.
जात असेल कशाला,
माझं बघ माझं बघ
मला सांगू नको, तुझ्या बद्दल माझा जन्म झाला, मला सगळ्या माहिती आहे.
माझं बघ त्याचा केवढा एवढा.
तू मेलाच पाठून पडून सपाट माझ्या बघ तरी फोडून आत असलं तरी पाठून बाहेर आहे का नाही?
मग तर म्हणतो त्याला कशाला द्यायचं?
तुझं सगळंच बाहेर आहे,
माझी काय मला माहिती आहे.
सोय
तरी पण सांगतोय तुला त्यांना अडवायचं आहे.
अरे कामगिरी तुला झेपल
अरे मला नाही झेपली म्हणून मी ह्याला बोलवलाय.
माझ्या होण्यातलं नाही आहे.
म्हणून मला बोलवला, पण बाबा माझ्यानं काय झेपणार नाही.
जोडीदार कोण आता?
मी असं हा मी असा वाकड्या,
अरे असा कसा काय बोलतो झेपणार नाही? कसा कसा
मी असा हा वाकड्या.
भारी रे, एक नंबर बोलला. वाकड्यात किती किडा आहे सांगील कोण?
तुम्हाला काय सांगू मेलो. पण तुम्ही साथ देत असाल तर आपलं जाव अडवू गवलेलीला.
थोडी थोडी करू, आमचं काय मोठं नाही आहे.
अरे तर जाऊ दे, माझा झाड का मोठा हाय,
अरे आमच्या बघ वला वला हाय.
म्हणून तुला आमचा बाप केवढं
तुमचा झाड आहे लहानसा.
अरे म्हणून तुला बोलवलं बारक्या दांड्यान.
चढ पातळ जम तुला
चालत मग. पण मला माहिती आहे त्या कुठल्या रस्त्याला जातात त्या.
कुठल्या
ताब ता तिकडं आहे ना, तिकडं आहे ना घाट आहे.
हा.
त्या घाटावर तुम्हाला ना ती वाट
दिसतंय काय?
मला दिसलं याचं डोलं लय भारी आहे.
अरे माझ्या डोळ्यान बरोबर दिसलं रात्रीचं, काय सांगू तुम्हाला.
सवय त्याची आहे.
त्याच्यामध्ये मी गायला शोधित होतो.
मला माहिती आहे.
मग एक काम करूया, तू माझ्या मागून मागून या, आपण डायरेक्ट त्या रस्त्यावरच जाऊ.
काय? चल
डायरेक्ट रस्त्यावर गाऊंडावर.
मला माहिती आहे, मला माहिती आहे.
चल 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 बघू कुठे नेत होता.
ये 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 लवकर माझ्या मागून मागून ये.